हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
सुकट तर तुम्ही नेहमीच करत असाल, एकदा या पद्धतीने सुकट नक्की करून पहा, तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल. अतिशय छोटा व्हिडिओ आहे आणि सगळ्या बारीक सारीक टिपसुद्धा सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता ही सुकट मी छान अशी पाखडून घेतलेली आहे, त्यानंतरनं निवडून घेतलेली आहे. सुकट कधीही आधी छान निवडायची, पाखडायची, त्यानंतरनंच भाजायला टाकायची. इथे गॅसचा फ्लेम अगदी बारीक आहे. बारीक गॅसवर मी ही सुकट छान अशी भाजून घेणार आहे. छान जरा कुरकुरीत होईपर्यंत भाजली ना की तिचा जो स्वतःचा उग्र वास असतो ना तो बऱ्यापैकी कमी होतो. तर पहा, इथे अशा पद्धतीने मध्ये मध्ये सतत हलवत ही सुकट आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. सुकटचा रंग थोडा बदललेला आहे आणि सुकट छान कुरकुरीत झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी ही सुकट भाजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही सुकट एका भांड्यामध्ये काढून घेते. तर इथे मी त्याच सेम भांड्यामध्ये पुन्हा ही सुकट काढून घेतलेली आहे. ही भाजलेली सुकट नुसती खायलासुद्धा खूप छान लागते. आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. ही सुकट आपल्याला कमीत कमी तीन चार मिनटं तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, सुकट बऱ्यापैकी पाणी शोषून घेते आणि मग ती खायला छान रसरशीत लागते. जर ही सुकट तुम्ही फक्त धुवून साईडला ठेवलीत ना तर तिची भाजी केल्यानंतर ना ती कोरडी लागू शकते, त्यामुळे कमी कमीत कमी तीन मिनटं तरी ही पाण्यामध्ये भिजत ठेवा. गरजेनुसार कढईमध्ये तेल घालायचे, कढीपत्ता घालायचा, सोबतच बारीक चिरलेला लसूण आणि मिरच्या घालून घ्यायच्या. इथे मी लाल मिरच्या घातलेल्या आहेत अगदी बारीक चिरून. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता किंवा लाल तिखटचा वापरसुद्धा करू शकता. लाल तिखट घालायचं असेल तर नंतर सुकट घालायच्या जस्ट आधी घाला. बरं, आता त्यानंतरनं इथे मी थोडीशी कोथिंबीर आणि दोन मीडियम साईजचे कांदे छान बारीक कट करून घातलेले आहेत. आपल्याला कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. सुकटच्या भाजीसाठी कधीही कांदा परतताना गॅस लो ठेवू नका. कोणत्याही भाजीसाठी गॅस लो ठेवायचा नाही आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो छान असा मऊ होईल आणि खाताना दाताखाली टचटच करणार नाही. पहा, कांदा छान परतला गेला की यामध्ये मी एक मोठं टोमॅटो छान बारीक कट करून घेतलं होतं ते घालून घेतलं. जर तुम्ही टोमॅटो घालताय ना, भरपूर जर घालत असाल तर तुम्हाला यामध्ये कोकम, चिंच किंवा लिंबू काही घातलं नाही तरीसुद्धा चालणार आहे. आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ते सुद्धा घालू शकता. आता आपल्याला टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी इथे थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे.
त्यानंतरनं मी हे सर्व मिक्स करून घेते. अगदी झटपट हा टोमॅटो मऊ होतो, त्यामुळे मीठ आवर्जून घाला. तर पहा इथे मी हे थोडं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपला टोमॅटोसुद्धा छान असा मऊसूत शिजलेला आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त शिजला गेला आहे. यामध्ये अगदी थोडीशी हळद घालून घेतली. त्यानंतरनं धना पावडर घालायची आपल्याला यामध्ये आवर्जून आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचे. तर पहा मी इथे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घेतले. सुकटला तेल थोडं चमचमीतच घालायचं म्हणजे ती खायला छान लागते. पण जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल तुम्ही कमी घातलं तरी चालणार आहे. आता मी इथे सुकट यामध्ये घालण्यापूर्वी यामधलं पाणी काढून घेतलंय आणि मग सुकट यामध्ये घालून घेतली. चवीनुसार पुन्हा थोडं मीठ घालून घेऊया. आपण सुरुवातीला सुद्धा मीठ घातलंय हे लक्षात घेऊन या टायमाला आत्ता मीठ थोडं कमी घालायचे. पहा आता हे सर्व जिन्नस आपण पुन्हा एकदा छान असे एकजीव करून घेऊया, म्हणजे जे वरतून घातलेलं मीठ आहे ते सुकटमध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. या सुकटसोबत तुम्ही भाकरी, चपाती किंवा अगदी आपला पांढरा भातसुद्धा खाऊ शकता मिक्स करून, तो सुद्धा खूप छान लागतो. फक्त सुकट करताना थोडी झणझणीत करायची आणि त्यामध्ये आंबटपणासुद्धा थोडासा हवा, म्हणजे मग सुकट खायला छान लागते. आता एक तीन ते साडेतीन चार मिनटं इथे मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे. सुकट शिजायला फारसा वेळ लागत नाही, तीन चार मिनटामध्ये आरामात सुकट शिजली जाते. आता मी हे सर्व एकदा हलवून घेतलं आहे फक्त. बरं सुकट आपण भिजवून घेतली होती त्यामुळे ती खाली तळाला चिटकत वगैरे सुद्धा नाही. अगदी बारीक गॅसवर मी ही तीन चार मिनटं होऊन दिलेली आहे. त्यानंतरनं भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि ही सुकट छान अशी एकजीव करून घ्यायची. पहा अशा पद्धतीने अप्रतिम अशी आपली ही सुकटची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.